तर Mumbai त आज पहाटेपासूनच पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी वाहन चालकांनी गर्दी केली आहे. ट्रान्सपोर्ट युनियनने जरी आपला संप मागे घेतला असला तरी Mumbai त काही ठिकाणी काल दिवसभर लोकांमध्ये गैरसमज पसरल्यामुळे पेट्रोल पंपावर रांगा लागल्या होत्या. काही ठिकाणी साठा संपल्यामुळे Petrol Pump बंद आहेत, तर काही ठिकाणी पेट्रोल पंपावर आज साठा आहे. मात्र पहाटेपासूनच आजही मुंबईकरांनी डिझेल आणि पेट्रोल भरण्यासाठी रांगा लावल्या आहेत. अंधेरी परिसरातून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यम सिंगनी.
Mumbai त अफवांमुळे काही पेट्रोल पंपवर पेट्रोलचा स्टॉक संपला आहे, तर काही पेट्रोल पंपवर आज सुद्धा नागरिकांचा मोठा रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आहोत सध्या अंधेरी पूर्व चकाला परिसरात HP petrol पंपवर पाहिलं तर काल जे आहेत लोकांमध्ये एक मेसेज आहे, गैरसमज निर्माण झाला होता की पेट्रोल आहे जे बंद होणार आहे, पेट्रोल पंपवर स्टॉक संपणार आहे, त्यामुळे प्रचंड मोठा रांगा आहेत या ठिकाणी, गर्दी आहे. काल दिवसभर या पेट्रोल पंपवर झाली होती, मात्र आहेत रात्री या पेट्रोल पंपचे जे स्टॉक आहे ते संपलेलं आहे. सध्या ट्रान्सपोर्ट जरी आंदोलन मागे घेतलं असतं युनियनने, मात्र अजूनही स्टॉक आला नसल्यामुळे काही Petrol Pump Mumbai मध्ये असंच काही चित्र आहे बंदचं पाहायला मिळत आहे. खरं तर ट्रान्सपोर्ट युनियनचे संप सुरू होता, त्यामुळे देखील लोकांमध्ये एक मोठा मेसेज पसरला होता की गैरसमज निर्माण झाला होता की Mumbai मध्ये पेट्रोल भेटेल की नाही, त्यामुळे देखील मुंबईकर आहे मोठ्या संख्येमध्ये आपला दुचाकी असेल चारचाकी पेट्रोल पंपच्या बाहेर दिवसभर रांगा लावत होते. खरं तर ट्रान्सपोर्ट युनियननी काल जे आहेत संप मागे घेतलेले आहे, मात्र आता हळूहळू सुरळीत आहे जे जे संप होता मागे घेतल्यानंतर पेट्रोल पंपवर पेट्रोलचे स्टॉक आहे, डिझेलचं आहे, भेटणार आहे. त्यामुळे देखील मुंबईकरांना आहे तर आता या ठिकाणी पॅनिक होण्याची गरज नसल्यामुळे तरी सुद्धा देखील मुंबईकर आहेत आज पहाटेपासून रांगा आहेत पेट्रोल पंपच्या बाहेर लावताना आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अनिल पवार सोबत सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.